नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. आपण डोजी कॅन्डल बद्दल जाणून घेतो. डोजी कॅन्डलला सिंगल कॅन्डल म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्याचबरोबर डोजीला ट्रेंड रिव्हर्सल कॅन्डल सुद्धा म्हणून ओळखला जातो. डोजी प्रामुख्याने अशा प्रकारे दिसतात. डोजी हा सप्लाय झोन किंवा डिमांड झोनच्या तिथं बनणं गरजेचं आहे, ज्याला आपण रेजिस्टंट आणि सपोर्ट या नावाने सुद्धा ओळखतो. या ठिकाणी जर डोजी बनला तर त्याचा परिणाम खूप चांगला आपल्याला पाहायला मिळतो. परंतु डिमांड किंवा सप्लाय झोनच्या तिथे जर डोजी बनला नाही तर त्याचा परिणाम आपल्याला फारसा पाहायला मिळत नाही. थोडंसं मी तुम्हाला चार्ट वरती दाखवतो म्हणजे तुम्हाला अजून थोडंसं व्यवस्थित समजेल. या ठिकाणी लक्षात घ्या, या ठिकाणी डोजी बनलेला आहे. ओके, या ठिकाणी ट्रेंड रिव्हर्सल झालेला आहे, अप ट्रेंड आलेला आहे, डोजी बनलेला आहे. त्याच्यानंतर कंटिन्यू परत या ठिकाणी डोजी बनलेला आहे. हा कंटिन्यू अप ट्रेंडच चाललेला आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारे ट्रेंड रिव्हर्सल झालेला नाही. कारण का? कारण हे दोन्ही डोजी बनलेत ते सपोर्ट झोन किंवा रेजिस्टन्स झोन वरती बनलेले नाही. परंतु या ठिकाणी जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर हा सपोर्ट झोन वरती हा डोजी बनलेला आहे, त्याला कन्फर्मेशन कॅन्डल बनलेले आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, या ठिकाणी ट्रेंड रिव्हर्सल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. डोजी कॅन्डलच्या बाबतीत आपल्याला दोन तीन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. डोजी कॅन्डल हा सपोर्ट किंवा रेजिस्टन्सच्या तिथे बनणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, डोजीला कन्फर्मेशन कॅन्डलची गरज असते, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. व्हॉल्यूम आणि इंडिकेटरची जर साथ त्याला मिळाली तर अजूनही त्याचा परिणाम खूप चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळू शकतो. असेच व्हिडिओ मिळवण्यासाठी आपल्या इन्स्टा अकाउंटला आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.